Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर तालुक्यात अतिवृष्टीचा हाहाकार, 43,000 हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त, पंचनाम्यांचे काम युद्ध पातळीवर. सविस्तर वृत्त असे की गेल्या काही दिवसांपासून तालुक्यात झालेल्या मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शेतीचे आणि घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शासकीय यंत्रणा तातडीने कामाला लागली असून नुकसानीचे पंचनामे युद्धपातळीवर सुरू आहेत. आतापर्यंत 43,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, तालुका कृषी अधिकारी सचिन बावगे आणि गटविकास अधिकारी पंकज शेळके यांनी बाधित भागांना भेट देऊन शेतकऱ्यांना धीर दिला. अतिवृष्टीमुळे केवळ शेतीतच नव्हे तर अनेक घरांचेही मोठे नुकसान झाले आहे. 101 कुटुंबांच्या घरात पाणी शिरल्याने त्यांचे अन्नधान्य, कपडे आणि भांडी यांचे मोठे नुकसान झाले आहे. तलाठी स्तरावर या सर्व कुटुंबांचा सर्वे सुरू आहे. घरांची पडझडही बऱ्याच ठिकाणी झालेली आहे. त्यात पक्की घरे 4 पूर्णतः कोसळली आहेत, तर 81 घरे अंशतः बाधित झाली आहेत. तसेच कच्ची घरे 74 अंशतः पडझड झाली आहे. पडझड झालेल्या घरांचा सर्वे ग्रामसेवक यांच्यामार्फत करण्यात येत आहे. या संकटात पशुधनाचेही नुकसान झाले आहे. यात 3 मोठी दुधाळ जनावरे आणि 1 लहान दुधाळ जनावराचा मृत्यू झाला आहे. पंचनामे वेगाने पूर्ण करण्याचे निर्देश तहसीलदार उज्ज्वला पांगरकर यांनी केले. त्यांनी सांगितले की नुकसानीचे अचूक सर्वेक्षण करण्यासाठी तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांची पथके नेमण्यात आले आहेत. आतापर्यंत 60% पिकांचे पंचनामे पूर्ण झाले आहेत. उर्वरित पंचनामे वेगाने पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतरच नुकसानीचा नेमका आकडा समोर येईल आणि त्यानंतर शासनाच्या नियमानुसार बाधित नागरिकांना व शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. प्रशासनाकडून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले जात असून सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासनही देण्यात आले आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.